CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणारमध्ये आमदार संजय गायकवाड यांचा भव्य सत्कार, कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. बुलढाणाचे आमदार संजय गायकवाड यांचा लोणार येथे भव्य सत्कार समारंभ पार पडला. मापारी परिवार आणि सर्वधर्मीय समाज बांधवांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार संजय गायकवाड यांचे शहरात आगमन होताच जोरदार फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा, डीजेच्या तालावर नाचत कार्यकर्त्यांनी उत्साहात त्यांचं स्वागत केले. संपूर्ण शहरात त्यांचे पोस्टर आणि बॅनर झळकले होते. कार्यक्रमात बोलताना आमदार संजय गायकवाड म्हणाले, राजकारणात अनेक जण फसवणूक करतात, पण माझ्या रक्तात हे कधीच नव्हते आणि भविष्यातही कधी होणार नाही. माझी खरी ताकद कार्यकर्ते आहेत, मी त्यांना कधीच दुखावणार नाही. जाती धर्म न पाहता मी सर्वसामान्य लोकांच्या मदतीसाठी नेहमी पुढे राहिलो आहे. पुढे ते म्हणाले, सत्तर वर्षात जेवढा विकास झाला नाही तो आम्ही केवळ पाच वर्षात करून दाखवला. बुलढाण्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे मंदिर बांधले आहे, तसेच विविध महापुरुषांचे पुतळे उभारले आहेत. त्यावेळी त्यांनी मुस्लिम समाजाला बांधवांना उद्देशून सांगितले की मुलांच्या भविष्यासाठी रोजगार आणि नोकऱ्या देण्यासाठी पक्षाच्या पाठीमागे उभे राहा, वरून आदेश देणाऱ्यांच्या फतव्यांवर मतदान करू नका. या भव्य सत्कार समारंभात श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर खुशालराव मापारी, भूषण मापारी, शैलेश कुलकर्णी, अनिल शेळके, ओम शर्मा, डॉक्टर अनिल मापारी, बिलाल शेठ, जरुद्दीन चौधरी, नितीन शिंदे, आबेद खान, गुलाब सरदार, फिरदोस पठाण, संजय राजगुरू, नितीन हुंबाड, कैलास मापारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास विविध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. CT India News साठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
म्हणजे पृथ्वीराज, व्यासपीठावरील माजी अध्यक्ष भूषणजी मापारी, अनिलजी मापारी, बिलालजी कुरेशीजी, सर्वच व्यासपीठावर आमचे मान्यवर, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमचे व्याही राजूभाऊ मापारी, माझ्या संगतीनं आलेले माझे सर्व शिवसेनेचे माझे सहकारी, लोणार गावामधील माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, सर्व समाजातील प्रमुख बांधव, उपस्थित आमच्या लाडक्या बहिणी, लाडकी आई पण आहे, लाडकी आजी पण आहे आणि मागे लाडके भाऊ पण आहेत.
सगळ्यात प्रथम मी आता हा का नशीबवान आहे की माझे लेकरं, माझे भाचे, माझे पुतणे, माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी सगळे मला सोन्यासारखे हिऱ्यासारखे मिळाले आहेत. मी सदैव त्यांना शिकवत असतो की आपण फक्त या लोकांमुळे आहे, आपले जन्मदाते हे आहेत, यांनी जर आपल्याला घडवले तर आपला राजकीय जन्म होऊच शकत नाही. आणि म्हणून कधीच जनतेशी खोटं बोलायचं नाही, कधी त्यांना धोका द्यायचा नाही, कधी त्यांच्याशी गैरप्रमाणे आपण वागणूक करायची नाही, हे मी सदैव सांगत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी आपलं घर सांभाळलं तो बरोबर सगळा परिवार सांभाळतो, बरोबर सांभाळतो. आणि म्हणून बुलढाणा विधानसभेमध्ये मी ज्या पद्धतीने कामं केली, मी तुम्हाला कधी डॉक्टर खुशाल.